महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवास शालेय साहित्यरूपी आदरांजली. शिंगोली आणि तरडगाव येथील विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शिंगोली आणि तरडगाव येथील विद्यार्थ्यांना इंजिनियर सोमनाथ दावणे युवा मंच संचलित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्कूल बँक यांच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी अंकुश भैया आवताडे यांच्या वतीनेही वह्यांचे वाटप करून महामानवाला आदरांजली अर्पण करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आणि विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाचे महत्त्व रुजवण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सामूहिक बुद्धवंदना घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. उपस्थितांनी मनोगत व्यक्त करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शैक्षणिक कार्यावर प्रकाश टाकला आणि त्यांच्या विचारानुसार आचरण करण्याचे आवाहन केले. या प्रसंगी शिंगोली तरडगावचे उपसरपंच पांडुरंग रासेराव, इंजिनियर सोमनाथ दावणे, गोरख सोनवणे, निवेदक सचिन मिसाळ, NDTV मराठीचे पत्रकार सौरव वाघमारे, माजी उपसरपंच सागर मोटे, काकासाहेब वाघमारे, विद्यासागर दावणे, बलभीम रासेराव, शंकर रासेराव, आकाश रासेराव, महासिद्ध कोरे, अक्षय आगलावे, सुदर्शन कस्तुरे, उत्तम वाघमारे, संदीप आवताडे, शिवाजी रासेराव तसेच दोन्ही गावातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.